देवीच्या नवरात्रीत प्रसादाला शोभेल अशी उपवासाची मखाना खीर आपण इथे बघणार आहोत. ही खीर अतिशय खमंग, गोड आणि पौष्टिक आहे. नमस्ते, मी पल्लवी, सिम्पली कुक विथ पल्लवीच्या किचनमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. 2 मोठे चमचे मी खवा घेतलेला आहे, 5-6 बदाम, काजू आणि थोडी पिस्ते घेतलेले आहेत. आता इथे मखाना खीर करण्यासाठी आपल्याला आधी 1 टेबलस्पून तुपामध्ये हे मखाणे भाजावे लागणार आहेत. छान आपल्याला हे खमंग होईपर्यंत किंवा कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचे. इथे 2 कप हे मखाणे आहेत, हे आपण भाजून घेऊया. ही खीर आपण उपवासाला खाऊ शकतो आणि खूप झटपट होते आणि तेवढीच ही पौष्टिक पण आहे. आता नवरात्र स्पेशल आपण ही खीर बघतोय. हे आपल्याला छान भाजून घ्यायचं आहे. आपले हे छान भाजलेले आहे, तुम्ही बघू शकता हे लालसर झालेले आहेत. ह्याला तर आपण काढून घेऊया. त्याच पॅनमध्ये आता अर्धा चमचा तूप टाकून आपल्याला ड्रायफ्रूट्स हे छान भाजून घ्यायचे आहेत, म्हणजे ते खमंग लागतात. हे आपण हे सर्व छान भाजून घेऊया किंवा असं छान त्याला परतून घेऊया. आता हे आपण काढून घेऊया. खवा टाकून घ्यायचा आहे. हा पूर्णपणे ऑप्शनल आहे, पण काय होतं ना, खव्याने खिरीची चव ही छान लागते आणि कलर पण खिरीला खूप छान येतो आणि घट्टपणा पण छान येतो. त्याच्यामुळे आपल्याला हा खवा टाकायचा आहे. खवाऐवजी तुम्ही मिल्क पावडर वापरली किंवा दोन्ही नाही वापरलं तरी पण चालेल. हे पूर्णपणे ऑप्शनल आहे. मखानाची खीर साधी केली तरी पण ती खूप छान लागते चवीला. हे छान आपण असं 1-2 मिनटं परतून घेऊया खवा. छान आपला खवा हा गोल्डन ब्राऊन झालेला आहे, त्याला आपण काढून घेऊया. इथे दुधाला उकळी येईपर्यंत आपल्याला त्यातले निम्मे मखाणे आणि काजू ह्याची पेस्ट करून घ्यायची. तुम्ही बघू शकता मी काजू पण टाकलेले आहेत. ह्याची पेस्ट केल्यामुळे काय होतं ना, खिरीला एक छान घट्टपणा येतो आणि चव पण खूप खिरीची छान लागते. आपण मखाणे आणि 2-3 काजू बारीक वाटून घेतलेले आहे, त्याला आता आपण दुधामध्ये घालून घेऊया. आणि काही मखाणे आणि काजू बदामचे आपण एक खलबत्त्यात आपण त्याला जाडसर असं वाटून मग ते टाकणार आहे. त्याने काय होतं ना, खीर ही दिसायला पण खूप छान दिसते आणि ते जाडसर वाटल्यामुळे जेव्हा ते दाताखाली येतात ना तेव्हा ते क्रंची पण खूप छान लागतात. आता हे आपण टाकून हे छान हलवून घेऊया. ह्यातच आपल्याला जो आपण परतला होता ना खवा तो टाकून घ्यायचा आहे सर्व, तो पण ह्याच्यात आपण मिसळून घेऊ. गॅसची फ्लेम आपल्याला स्लो ठेवायची आहे. काही मखानेच आपण असे खलबत्त्यात एक जाडसर असे वाटून घेतलेले आहेत आणि काही थोडे अख्खे ठेवलेले आहेत. हे आता आपल्याला खिरीमध्ये घालून घ्यायचे आहेत. आता काही आपण हे ड्रायफ्रूट्स आहेत ना, हे खलबत्त्यात आपण जाडसर असे हे पण वाटून घेतलेले आहेत, ते पण आपण टाकून घेऊयात.
आता हे आपण एक 5 मिनटं थोडे हे शिजवून घेऊयात मखानेच. लगेच हे छान असे मऊ होतात. एक 5 मिनटं आपल्याला बारीक गॅसवर ह्याला उकळी आणून घ्यायची आहे. आता यामध्ये आपल्याला 2 मोठे चमचे साखर टाकून घ्यायची आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार साखर कमी जास्त करू शकता. हे छान आपल्याला आता उकळी आणून घ्यायची ह्याला. 3 केशरच्या काड्या घालून घेऊयात. केशरने काय होतं ना, कलर खूप छान येतो. पूर्णपणे हे पण ऑप्शनल आहे. खवा घातला ना केशर घालायची पण काही गरज नाही आहे, किंवा प्लेन पण अशी खीर ही छान लागते चवीला. शेवटी आपल्याला यात विलायची पावडर घालून घ्यायची आहे. सर्वात शेवटी आपल्याला ही विलायची पावडर घालायची आहे. विलायची पावडर घालून घेते. सुगंध खूप छान येतो ह्या खीरीला. इथे आपली खीर ही रेडी आहे. ह्याला आता आपण सर्व करून घेऊया.
ही नवरात्र स्पेशल रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. नवीन रेसिपीसोबत पुन्हा भेटण्यासाठी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत बाय.